यापुढे आम्ही सर्व मित्र कधी एकत्र आलो तर आमच्या शिक्षकांची आठवण कशी काढू हे एका कवितेच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्र मित्र जमू कधी जीवनाच्या वाटेवर, मित्र मित्र जमू कधी जीवनाच्या वाटेवर, काढू आठवण कॉलेजच्या जीवनाची, मनसोक्त जगलेल्या भूतकाळी क्षणाची. एक मित्र म्हणतो, केमिस्ट्रीला आपल्याला कोण होते, केमिस्ट्रीला आपल्याला कोण होते, श्री कोल्हे सर त्यांचे नाव होते. एक गोष्ट त्यांची नेहमी लक्षात राहिली, एक गोष्ट त्यांची नेहमी लक्षात राहिली, बरोबर का गायकवाड? अरे अरे वर्ष संपलं तरी फी कोण देईना. कधी मूड चांगला असला तर बाळांनो पण म्हणणार. लगेच दुसरा म्हणतो, माहिती आहे ना साळुंके सर कसे होते, शिक्षक ते फिजिक्सचे होते, ते थोडे हटके होते, शिक्षक ते फिजिक्सचे होते, ते थोडे हटके होते, त्यांनी सर्वांना मारले फटके होते, त्यांच्या बोलण्याने मनाला बसत चटके होते, त्यांनी सर्वांना मारले फटके होते, त्यांच्या बोलण्यामुळे मनाला बसत चटके होते. ए बावळट, हे त्यांचे नेहमीचेच वाक्य होते. पण हे सर आमच्या मनात बसले होते, हे सर आमच्या मनात बसले होते. लगेच तिसरा बोलतो, ननावरे सरांना विसरणं कसे शक्य होईल, ननावरे सरांना विसरणं कसे शक्य होईल, गणिताचे ते शिक्षक होते, गणिताचे ते शिक्षक होते, त्याहून ते आमचे पक्के मित्र होते. करत राहायचे ते आमच्या सोबत नेहमीच थट्टा, विसरणार नाही त्यांच्या सोबत जातो चहाचा कट्टा, विसरणार नाही त्यांच्या सोबत जातो चहाचा कट्टा. तेवढ्यात एक जण म्हणाले, देशपांडे मॅडमला कसे विसरणार, आमची प्रगती पाहून शाळा सोडण्याचा होता त्यांचा विचार, आमची प्रगती पाहून शाळा सोडण्याचा होता त्यांचा विचार, पण त्या लेकरांनो म्हटल्यावर आमच्या मनाला मिळायचा आधार, आमच्या मनाला मिळायचा आधार. लगेच पाचवा म्हटला, इंग्लिशचा विषय त्यांचा, इंग्लिश शिकवणं रक्तातच त्यांच्या, इंग्लिशचा विषय त्यांचा, इंग्लिश शिकवणं रक्तातच त्यांच्या. गाडवे सर नाव त्यांचे होते, गाडवे सर नाव त्यांचे होते. त्यांनी दिली माहिती व तंत्रज्ञानाची आयुष्यभरासाठी साठवण, त्यांनी दिली माहिती व तंत्रज्ञानाची आयुष्यभरासाठी साठवण. आता जेव्हा कधी फिरायला जाऊ पाटील सरांच्या आठवणी बरोबर नेऊ, आता जेव्हा कधी फिरायला जाऊ पाटील सरांच्या आठवणी बरोबर नेऊ, कळसुबाई शिखर ज्यांनी केले होते सर, असे होते आमचे पाटील सर, असे होते आमचे पाटील सर. पण कधी त्यांच्या रागाची आठवण येईल असं वाटतं, त्यांच्या एका वाक्याने पृथ्वीच नष्ट होईल. अशा प्रकारच्या घेऊन जाऊ शिक्षकांच्या साठवणी, आयुष्याच्या वळणावर येत राहतील आठवणी. सहवास सुटत असला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटत असला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नातं तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नातं तुटत नाही. गेल्या दोन वर्षापासून इथे असलेल्या प्रत्येक शिक्षक खूप काही शिकून गेले. त्यांनी केलेले मार्गदर्शन आम्हाला यशाचे शिखर गाठण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल, तसेच लावलेली शिस्त ही आम्हाला आयुष्यभर उपयोगी पडेल.
तरी आठवण आता सदैव आपली येथेच राहील. तरी आठवण आता सदैव आपली येथेच राहील. आयुष्याच्या वळणावर पुढे जाताना मागे डोळे भरून वाहील. मैत्रीचं सानिध्य हरपेल याची हळहळ लागली आहे. मैत्रीचं सानिध्य हरपेल याची हळहळ लागली आहे. येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. या शाळेच्या चरणी माझा माथा टेकून वंदन करतो व मला या येथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.